नमस्कार मंडळी, राजकारणात कोणी कोणाचा नसतो. सगळं काही सत्तेसाठी होत असतं, जबाबदार पदांसाठी होत असतं आणि त्याची प्रचिती ही सध्या विधान परिषदेचे विरोधी पक्षनेते ambadasdanve यांना आली आहे. काय झालंय मित्रांनो की सध्या उबाठा सेनेला महाराष्ट्रातले विरोधी पक्षनेतेपद हवंय, म्हणजे विधानसभेतलं विरोधी पक्षनेतेपद हवंय. विधानसभेत ज्याला विरोधी पक्षनेतेपद मिळतं ते विरोधी पक्षनेतेपद हे संपूर्ण महाराष्ट्राचे विरोधी पक्षनेतेपद मानलं जातं. तसं हे पद खूप मोठं आहे. या पदाची तुलना मुख्यमंत्री पदाशी केली जाते आणि त्यासाठी उबाठा सेना सध्या प्रयत्नशील आहेत. त्यांनी हे पद आपल्याला मिळावं म्हणून विधानसभा अध्यक्षांना पत्रही लिहिलेलं आहे आणि या अर्थसंकल्पीय अधिवेशनामध्ये आपल्याला ते पद मिळेल असं उबाठा सेना म्हणते. त्या पदासाठी त्यांनी माणसंही निश्चित केलेली आहेत. असं म्हटलं जात आहे की भास्कर जाधव यांना ते पद दिलं जाणार आहे. पूर्वी त्या पदासाठी आदित्य ठाकरे यांच्या नावाची चर्चा होती, पण मग त्यांचं नाव मागे पडलं, सुनील प्रभूंचं नाव काही वेळ पुढे आलं आणि आता चक्क भास्कर जाधव यांचं नाव पुढे आलेलं आहे आणि त्यांच्या नावाची शिफारस ही उबाठा सेनेकडून विधानसभा अध्यक्षांकडे केली गेली आहे. पण मित्रांनो, हे विधानसभा अध्यक्ष पद जे उबाठा सेनेला मिळणार आहे ते इतकं सहजासहजी मिळणार नाहीये. त्यासाठी उबाठा सेनेला एक बलिदान द्यावं लागणार आहे, कारण उबाठा सेना ही महाविकास आघाडीमध्ये आहे आणि महाविकास आघाडीमध्ये तीन पक्ष आहेत. एक तर खुद्द उबाठा सेना आहे, राष्ट्रवादी काँग्रेस आहे आणि काँग्रेस आहे. उबाठा सेनेला विधानसभा निवडणुकीत सगळ्यात जास्त 20 जागा मिळाल्या आहेत. त्या खालोखाल काँग्रेसला 16 जागा मिळाल्यात आणि त्या खालोखाल राष्ट्रवादी काँग्रेसला 10 जागा मिळाल्या. आणि त्यामुळे या तिन्ही पक्षांना असं वाटतंय की आपल्यालाही काहीतरी पद मिळावं. त्यात उबाठा सेनेने आता विरोधी पक्ष नेतेपदावर दावा केला असल्यामुळे काँग्रेसचं म्हणणं आहे की विधान परिषदेचं विरोधी पक्ष नेतेपद आम्हाला मिळावं. आता हे पद द्यायचं उबाठा सेनेने निश्चित केलेलं आहे आणि त्यामुळे ambadasdanve यांच्याकडून आता ते पद खेचून घेतलं जाणार आहे, त्यांच्याकडे ते पद राहणार नाहीये. आता ambadasdanve हे खरंच हे पद सोडायला तयार होतील का? मंडळी, मागचे काही वर्ष म्हणजे जेव्हा शिवसेनेने उठाव करून ते बाहेर आले आणि राज्यात 2.5 वर्षांचं महायुतीचं सरकार आलं, तेव्हापासून ambadasdanve यांच्याकडे विधान परिषदेचं विरोधी पक्ष नेतेपद आहे आणि त्यांनी अगदी तन मन निष्ठेने हे पद सांभाळलेलं आहे. मातोश्रीवरून जे जे काही आदेश येतील त्या आदेशाचं त्यांनी तंतोतंत पालन केलेलं आहे. कुठेही आदेश पाळण्यात कुचराई केली नाही. इतकंच नाही मित्रांनो, तर अनेक वेळा असं झालेलं आहे की केवळ मातोश्रीचा आदेश, त्यामुळे ambadasdanve सभागृहात तुटून पडलेले. मग तो मुद्दा खरा असेल खोटा असेल, त्यात किती तथ्य आहे हे अंबादास दानवेंनी बघितलं नाही. त्यांनी फक्त आपली निष्ठा दाखवली, मातोश्री प्रत आपली त्यांची जी निष्ठा आहे ती निष्ठा त्यांनी दाखवली. आणि आज ज्या वेळेस विरोधी पक्षनेतेपद उबाठा सेना घेऊ इच्छित आहे किंवा त्यांना हवं आहे, त्यावेळेस सगळ्यात पहिला बळी जर कोणाचा दिला जाणार आहे तो म्हणजे ambadasdanve यांचा. कारण त्यांच्याकडून हे विधान परिषद विरोधी पक्ष नेतेपद खेचून घेतलं जाणार आहे, त्यांच्याकडे ते ठेवलं जाणार नाहीये, त्यांच्याकडून ते काढून घेतलं जाणार आहे. आणि त्यामुळे ambadasdanve यांना खरंच एक प्रश्न पडला असेल का की मी इतकी वर्ष जी मातोश्री पद निष्ठा दाखवली, आज माझ्या निष्ठेचं हेच फळ आहे का? ज्या वेळेस विधान परिषदचं विरोधी पक्ष नेतेपद माझ्याकडे दिलं त्यावेळेस ते त्या पदाला न्याय देण्याचा मी पुरेपूर प्रयत्न केला, मी मातोश्रीला न्याय द्यायचा पुरेपूर प्रयत्न केला, असं दानवे मनात म्हणत नसतील का? आणि असं असतानाही आज विधानसभा विरोधी पक्ष नेतेपदासाठी माझं पद काढून घेतलं जाणार आहे. आणि ही खरी शोकांतिका आहे मित्रांनो उबाठा सेनेची. उबाठा सेनेला नेमकं कळत नाहीये की माणसं कशी जपायची असतात. आता उद्या जर ambadasdanve हे नाराज झाले तर त्यांच्याकडे पर्याय आहे मित्रांनो, शिवसेनेचा पर्याय आहे. आतापर्यंत शिंदे यांच्या शिवसेनेत जे जे काही लोक उद्धव ठाकरे यांच्याकडून गेले ते का गेले? कारण त्यांना तो पर्याय होता. त्यांना असं वाटलं की उबाठा सेनेमध्ये माझ्यावर अन्याय झाला आणि म्हणून ते तिथे गेले. उद्या अंबादास दानवेंना असं वाटलं की आपल्यावर अन्याय झाला, कशासाठी? विधानसभा विरोधी पक्ष नेतेपदासाठी, तर अंबादास दानवेंना कोण रोखणार? अर्थात ambadasdanve यांची निष्ठा त्याबद्दल कुणाच्याही मनात शंका नाहीये आणि ती नसावीच, कारण त्यांनी 2.5-3 वर्ष जे काही ते पद सांभाळलं त्या पदाला त्यांनी पुरेपूर न्याय दिला. आता प्रश्न असा आहे की ambadasdanve यांच्याकडून पद काढून घेऊन ते भास्कर जाधवांना द्यायचं का?
आणि भास्कर जाधव यांना खरंच ते पद पेलवणार आहे का, किंवा त्यांना ते पद देण्यासाठी भाजप आणि शिवसेना राजी होईल का, हा खरा प्रश्न आहे. तसं बघायला गेलं तर मित्रांनो, विरोधी पक्ष नेतेपद राज्याचं जे मिळणार आहे हे भाजप आणि शिवसेना यांच्या कृपेमुळे, मेहरबानीमुळे मिळणार आहे. कारण केंद्रात तुम्हाला आठवत असेल, केंद्रात 5 वर्ष मोदी सरकारने कुठल्याही विरोधी पक्षाला विरोधी पक्ष नेतेपद देऊ केलं नव्हतं. तीच परिस्थिती राज्यात होऊ शकते. पण इथे सामंजस्याची भूमिका घेतली गेली आहे, राज्यात सामंजस्याची भूमिका घेतली गेली आहे भाजपकडून आणि त्यांनी म्हटलं ठीक आहे, आम्ही देऊ तुम्हाला विरोधी पक्ष नेतेपद, पण भास्कर जाधव यांना त्यांनी पद मिळेल. मित्रांनो, देखिए आगे आगे देखिए होता है क्या. तुर्तास इथे थांबतो. आपल्याला हा व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा, Lakshyavedhला सबस्क्राईब करा. मी abamalkar आपली रजा घेतो. धन्यवाद.